पिंपळनेर येथे महिला अत्याचार घटनेचा निषेधार्थ नवापूर तालुका आदिवासी उत्सव आणि समन्वय समितीने निवेदन देण्यात आलंय. 31 मे रोजी नवापूर तालुका बंदची यावेळी हाक देण्यात आली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की काल नवापूर तालुका आदिवासी उत्सव आणि समन्वय समितीच्या वतीने पिंपळनेर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवापूर तालुक्यातील उंबर्डी गावातील महिलेवर काही नराधमांनी सामूहिक बलात्कार केला होता. बलात्कार करणाऱ्या निलेश सतीश निकम, स्वप्नील शिवाजी वाघ या दोन नराधमांना पोलीस खात्याने अटक केली आहे. परंतु या गुन्हेगारांना न सोडता त्यांना कठोरातील कठोर शिक्षा द्यावी, जेणेकरून ही शिक्षा त्यांच्या स्मरणात कायम राहील आणि असं कृत्य कोणीही यापुढे करणार नाही, तसे पाऊलही उचलणार नाही, अन्यथा भविष्यात असे कृत्य करण्याचे धाडस पुन्हा करणार नाही. याबाबतचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले. सदर निवेदनामध्ये असंही नमूद करण्यात आलं आहे की दिनांक 31 मे म्हणजे शुक्रवारी उद्या या घटनेचा निषेधार्थ संपूर्ण नवापूर तालुक्यासह तालुक्यातील सर्वच प्रमुख बाजारपेठ यामध्ये खांडबाडा, विसरवाडी, चिंचपाडा हे गावही बंद ठेवण्यात यावी असे नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समितीच्या वतीने आवाहन करण्यात आले. या निवेदनावर डोकारे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरतभाऊ गावित, माजी नगरसेवक गिरीश गावित, माजी सनदी अधिकारी अरविंद वळवी, जालमसिंग गावित, वसंत गावित, शरद मावची, राहुल गावित, लाजरेस गावित, लक्ष्मण वळवी, रोहिदास गावित, ईश्वर गावित, विनायक गावित, रोबिन नाईक, आयुब गावित, देवराम कोकणी यांच्यासह असंख्य आदिवासी समाज बांधवांनी तसेच दिग्गज नेते मंडळींसह तरुणांनी या निवेदनावर सह्या केल्या.
आज नवापूर तालुका उत्सव समितीच्या मार्फत माननीय तहसीलदार सौ दिलीप कुलकर्णी साहेब यांना निवेदन देण्यात आलं की 26 तारखेला रात्री पिंपळनेर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आमची नवापूर तालुक्यातली उंबर्डी या गावातली भगिनी कविता गावित या मोलमजुरीच्या कामानिमित्त सटाणा येथे कांदा व्यापारी यांच्याकडं शेतामध्ये काम करून परत येत असताना त्यांना येताना उशीर झाला आणि रात्री 11 साडे 11 वाजता त्यांच्याकडं वाहन उपलब्ध नव्हतं, म्हणून त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इथं थांबल्या असताना दोन अनोळखी इसम त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तिला सांगितलं की बाई, तुला जर जायचं असेल तर भाजीपाल्याच्या गाड्या या सुरतला भरपूर चालतात, तर त्या तुला पिंपळनेर रस्त्यावर उतरवून देतील. बिचारी तिच्या लहान मुलासोबत ती असताना त्या नराधमांनी वाईट नजरेने तिच्याकडं बघितलं, पण तिच्या ते लक्षात आलं नाही. ती बिचारी आपल्या घरी परत जाऊ या आशेने त्या ठिकाणी बसली आणि 10-15 मिनिटातच परत ते नराधम त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये तिच्यावर जो अमानुषपणे अतिप्रसंग केला, बलात्कार तिच्यावर केला. त्या निषेधार्थ आम्ही नवापूर तालुक्यातील सर्व उत्सव समितीच्या सदस्यांनी या ठिकाणी माननीय तहसीलदारांना निवेदन दिलं की आमच्या नवापूर तालुक्यातली जी महिला भगिनी आहे तिच्यावर जो अत्याचार झाला, अमानुषपणे त्या नराधमांनी तिच्यावर बलात्कार केला, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा ही शासनाने करावी. त्या संदर्भात सामूहिकरित्या आम्ही नवापूर तालुक्याच्या उत्सव समितीने निवेदन दिलं आणि या निवेदनावर त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्या निषेधार्थ आम्ही येणाऱ्या 31 तारखेला हा नवापूर तालुका हा संपूर्ण बंद करण्यासाठी उत्सव समितीने सुद्धा विनंती ही आम्ही माननीय तहसीलदार महोदय, माननीय PSI, police निरीक्षक साबळे साहेब यांना सुद्धा देणार आहोत. तरी माझी आपणाला सर्वांना विनंती आहे या संदेशाद्वारे की आपण सुद्धा 31 तारखेला या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि एका आदिवासी महिलेवर जो अमानुषपणे अत्याचार झाला, जो बलात्कार त्या नराधमांनी केला, त्यांना कठोर शिक्षा व्हावी याच्यासाठी आपण सुद्धा आम्हाला सहकार्य करावे अशी आम जनतेला आम्ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय जय आदिवासी, जय जोहर.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी जगदीश वाणी, चिंचपाडा, नवापूर.